मनस्थिती बदला, परिस्थिती सुधारेल. मन म्हणजे काय? मन म्हणजे मनामधून सारखा विचारांचा जो प्रवाह सुरू होतो त्या प्रवाहाला विचार म्हणतात, आणि ते प्रवाहाचं जे मूळ ते मन. हे जे मन आहे म्हणजे विचारांचा जो प्रवाह आहे, हा विचारांचा जो प्रवाह आहे हा आपल्या जीवनामध्ये इतका महत्त्वाचा आहे की त्याच्या प्रवाहामध्ये आपण प्रवाह पतित होऊन वाहून जायचं का त्या प्रवाहाला वळण देऊन त्याला सुंदरपैकी शेतामध्ये आणून त्या शेतामध्ये पीक निर्माण करायचं, हे आपल्या हातात आहे. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. नदी वाहते, तुम्हा सर्वांना माहितीच आहे, नदी वाहते आणि वाहता वाहता आपण त्याला धरण बांधतो, कालवे करतो, कारण नदीचं पाणी आपण अडवतो आणि मग त्याला आपल्या शेतामध्ये वळवतो आणि शेतामध्ये अमाप पीक आपण निर्माण करतो. तसं आपल्या जीवनामध्ये हा जो विचारांचा जो प्रवाह आहे हा प्रवाह सतत सतत, हे अंडरलाईन करायचं, हे सतत हा प्रवाह चाललेला असतो, आपल्याला ते माहीत पण नसतं. आता बघा, पूर्वीच्या काळी लोकांना कुठे माहीत होतं, नदीचं पाणी वाहत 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 जाऊन समुद्रात जाऊन मिळायचं. तसं आपलं हे जे आहे ते विचारांचा हा जो प्रवाह आहे हा पूर्वी कोणाला माहीत नव्हतं की विचारांचं सामर्थ्य काय आहे. आता आम्ही जेव्हा सांगायला लागलो तेव्हा विचारांचं सामर्थ्य लोकांना कळायला लागलं. आणि हा विचारांचा जो प्रवाह आहे त्याला बांध घालण्याचं काम नामस्मरण करतं, त्याला बांध घालण्याचं काम विश्व प्रार्थना करते, आणि त्याला वळवण्याचं काम तुम्ही करायचं असतं. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचं शिल्पकार. आपण जेव्हा बांध घालतो विश्व प्रार्थनेच्या द्वारे, नामस्मरणाच्या द्वारे, आणि जेव्हा आपण त्यांना वळवतो आपल्याला पाहिजे तसं, जसं पाणी शेतात, हे सुद्धा क्षेत्र आहे, याला शेत म्हटलेलं आहे भगवद्गीतेमध्ये, याला क्षेत्र म्हणजे शेत म्हटलंय. आणि म्हणून आपण आपल्या जीवनाच्या शेतात हे जर विचार वळवले तर आनंदाचं पीक आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हे करण्याचं तुला जमलं पाहिजे. मग म्हणा तुम्हाला आम्ही जमवायचं कसं? जमवलं तर सगळं जमतं, आणि कसं होईल म्हटलं तर काहीच होत नाही. रडत राऊत जे असतात ना त्यांचं नेहमी सुरू होतं, हे कसं होणार, मग तू तिथेच बस. पण हे होणार की होणार. एक लक्षात ठेवायचं, विचारांचं हे सामर्थ्य आहे ना, ते तुम्ही लक्षात घ्या. मनस्थिती बदला, परिस्थिती सुधारेल. तुम्हाला जर परिस्थिती सुधारायला पाहिजे असेल ना, तर बाहेर प्रयत्न केले ना सुधारणं कठीण, पण आतमध्ये तुम्ही जर सुधारलात तर बाहेर तुम्ही आपोआप सुधाराल. म्हणून आतमध्ये सुधारणं आपल्या हातात आहे, बाहेरचं सुधारणं आपल्या हातात नाही. सासूबाईला सुधारणं सुनेच्या हातात नाही, पण सुनेला आपलं मन, आपले विचार बदलणं सुनेच्या हातात आहे. म्हणून सासूबाईबद्दल चांगले चांगले विचार केले, सासूबाईबद्दल चांगलं बोलले किंवा सासूने सुनेबद्दल चांगलं बोलले की आपोआप परिस्थिती बदलते, परिस्थिती सुधारते. तसं हे सगळं आहे. हे मी सासू सुनांचं उदाहरण देतो कारण ते जगप्रसिद्ध आहे. असं ते हे जे विचारांचं जे सामर्थ्य आहे हे लोकांना कळत नाही. विचार धरायला कोणी शिकत नाही, विचार धरायला शिका. तुम्ही म्हणा, वामनराव विचार कसे धरणार हो, आम्हाला विचार आलेलेच तिकडे कळत नाही, तिकडे विचार धरणार कसे? म्हणून ह्याच्यासाठी संतांनी नामस्मरण सांगितलं. कळलं की नाही? संतांनी नामस्मरण सांगितलं. आम्ही नामस्मरण कैक वर्ष सांगत होतो लोकांना. पहिली माझे ग्रंथसुद्धा नामस्मरणावरच आहे, पहिली माझी सगळी प्रवचनं नामस्मरणावर आहे. पण माझ्या लक्षात असं आलं की लोकांना नामस्मरण सांगून सुद्धा लोक नामस्मरण करत नाही. आणि हे मीच सांगतो असं नव्हे, ज्ञानेश्वर महाराजांनी हेच सांगितलं, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ परी दुर्लभ विरळा जाणे. मी ज्ञानेश्वर महाराजांनाही ठाऊक होतं, तुकाराम महाराजांनाही ठाऊक होतं, समर्थ रामदास स्वामींनाही ठाऊक होतं की नामस्मरण करायला आपण सांगितलं तरी लोक नामस्मरण करत नाही. एकदा अशी गंमत झाली, अशी एक कथा सांगतात की तुकाराम महाराज विठ्ठल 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 म्हणत गंगेवर गेले, म्हणजे इंद्रायणी नदीवर गेले होते. त्यांच्याबरोबर त्यांचे टाळकरी होते 10-12. पलीकडच्या बाजूला समर्थ रामदास स्वामी ते आले होते फिरत फिरत, त्यांच्याबरोबर त्यांचे काही शिष्य. तुकाराम महाराजांनी समर्थांकडे पाहिलं, समर्थांनी तुकाराम महाराजांकडे पाहिलं आणि त्यांनी खुणेने तुकाराम महाराजांना विचारलं, महाराज, समर्थ रामदास स्वामी विचारतात, महाराज तुमचं कसं काय चाललंय?
हे असं म्हणजे काय, हवा पाणी नव्हे, असं कसं चाललंय तुमचं कार्य? म्हणजे तुम्ही नामस्मरणाचा जो प्रचार करता ना, हकारोनी सांगे तुका नाम घेता राहू नका, म्हणून हकारोनी सांगता ना तुम्ही, तुमचं कार्य कसं चाललंय? तुकाराम महाराज म्हणाले, म्हणे काय नाही हो म्हणाले, कोणी ऐकतच नाही म्हणाले. आम्ही ओरडून ओरडून सांगतो नामस्मरण करा नामस्मरण करा, पण लोक करत नाही तो. आता तुकाराम महाराजांना वाटलं हे आपली परिस्थिती आहे, त्यांची परिस्थिती जरा बरी असेल, म्हणून त्यांनी विचारलं त्यांना, तुमचं कसं काय चाललंय? समर्थ रामदासांनी बोंब म्हणाले, जे तुमचं तसंच आमचं म्हणाले. हे मी का सांगतोय, नामस्मरण करणं सोपं नाही, कठीण आहे. त्याला अगदी जिद्द म्हणतात ना, जिद्दीची माणसं म्हणतात ना, तीच लागतात. तुकाराम महाराजांची जिद्द काय होती माहिती आहे? शेंडी झाडाला बांधायचे का तर झोप येईल म्हणून, आणि रात्रंदिवस ते नामस्मरण करत होते. त्यांचा एक अभंग आहे की रात्रंदिवस स्मरण करा, असं एके ठिकाणी म्हटलं त्यांनी. त्यांनी तसं नामस्मरण केलं. असं कोण तुकाराम महाराजांचं एवढं नामस्मरण कोण करणार नाही, पण निदान तुमचा रिकामा वेळ तरी नामस्मरणाला द्याल, ते पण नाही. रिकामा वेळ मिळाला की ह्याची चेष्टा त्याची कुचेष्टा, ह्याची निंदा त्याची निंदा चाललेलं असतं. मला सांगा, एक मनुष्य तरी दुसऱ्याबद्दल चांगलं बोलतो का हो? खरं सांगा, त्याला मी बक्षीस देईन. आपल्याला कधी सवय आहे का दुसऱ्याबद्दल चांगलं बोलायची? सवय नाही. पण वाईट बोलण्याची सवय आहे. आपण सहज वाईट बोलतो, सहज. आणि आपण वाईट बोलतो एवढंच आपल्याला माहीत नसतं. आणि वाईट बोलण्यामध्ये, निंदा नालस्ती करण्यामध्ये आपण इतके रंगतो आणि रमतो की वेळ कसा जातो कळत पण नाही. चार बायका एकत्र जमल्या, चार बायका जर एकत्र जमल्या तर मग सासूबद्दल चांगली बोलली, सुनेबद्दल असं कधी झालंय? नाही. मग कुठले तरी उकाळ्या पाकाळ्या काढायचं. अहो त्या ठमी काकूचं, त्या ठमीचं लग्न होऊन किती वर्ष झाली? 4 वर्ष झाली. मग अजून काय नाही? आता हिला तडफडायला काय झालं?
अशा गोष्टी कळलं की नाही. दुसरी गोष्ट सांगतो पुरुषांबद्दल. आमचे एक नामधारक ट्रस्टी, म्हणजे माजी ट्रस्टी, ते मोठ्या पदावर होते. ते महाराष्ट्र स्टेट मार्केटिंग फेडरेशन त्याचे ते मॅनेजिंग डायरेक्टर होते. त्यांची गोष्ट मी सांगतो तुम्हाला. मी माझ्या प्रवचनातून सांगितलं, बाबा रे तुम्ही बोलताना दुसऱ्यांबद्दल चांगलं बोला, वाईट बोलू नका वगैरे वगैरे मी सांगितलं. त्याला ते पटलं. त्यांनी ऑफिसमध्ये ते जेव्हा गेले तेव्हा दुपारचा टी टाईम असतो, तेव्हा ते एकत्र येतात सगळे. ते एकत्र आल्यानंतर मग ह्याच्याबद्दल तर बोलणं, त्याच्याबद्दल तर सगळी निंदाच. आणि काय सांगितलं की हे बघ, आमच्या सद्गुरूने आम्हाला सांगितलं आहे, बोलायचं तर चांगलंच बोलायचं, वाईट बोलायचं नाही. तर तुम्हाला मान्य आहे का? मी तरी काय बोलणार नाही कोणाबद्दल वाईट, तुम्हाला मान्य? हो हो म्हणाले, तुमचे सद्गुरू सांगतात ते बरोबर आहे, आपण आजपासून कोणाबद्दलही वाईट बोलायचं नाही, बोलायचं तर चांगलंच बोलायचं. झालं, ठरलं, चांगलं बोलायचं. 2 मिनटं झाली, 3 मिनटं झाली, 5 मिनटं झाली, कोणीच काय बोलतच नाही. अहो बोला ना, काय बोलायचं? अशी परिस्थिती स्त्रियांमध्ये आणि पुरुषामध्ये आहे. मग जगामध्ये भांडण टंटे बकडे झालेत नवल काय. म्हणून तुम्हाला जर असं पाहिजे असेल, काय समाजामध्ये आनंद आनंद पाहिजे, राष्ट्रामध्ये आनंदी आनंद पाहिजे, कुटुंबामध्ये आनंदी आनंद पाहिजे, तर चांगलं बोलायला शिका, चांगलं बोलायला आणि चांगले विचार करायला शिका. चांगले विचार केले की चांगलं बोलणं येतंच आपोआप. म्हणून विचारांचं सामर्थ्य आहे. पहिले चांगले विचार करायला शिका, मग चांगलं बोलणं आपोआप येतं. म्हणून शुभ चिंतावे, शुभ इच्छावे, शुभ बोलावे आणि शुभ करावे. शुभ विचार करायला तुमच्या बाचं काय जातं, शुभ बोलायला तुमच्या पिताश्रीचं काय जातं? काही जात नाही. शुभ चिंतन करायला, शुभ बोलायला काय जात नाही. पण फळ किती मोठं, फळ किती मोठं, सहस्रपटीने फायदा. व्यापारी लोकांना माहिती आहे ना फायदा आणि तोटा.
हा फायदा आणि तोटा तुकारामांनी एके ठिकाणी म्हटलंय, तुकाराम म्हणे होय लाभ अपार असं एके ठिकाणी म्हटलंय. तर हा जो लाभ आहे तो सहस्रपटीने आहे. तुम्ही आजपासून, कारण कल करे तो आज करे, आज करे तो अभि करे, आजपासून संत सांगतात ते नामस्मरण सतत करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे रिकामपणी क्षणभरी. ते जमत नसेल ना तर विश्वप्रार्थना म्हणा. विश्वप्रार्थना. आमचा असा अनुभव आहे की लोकांना नामस्मरण करायला कठीण वाटतं, पण विश्वप्रार्थना त्या मानाने बरंचसं सोपं वाटतं. मला विचारलं का होतं असं का होतं, त्याचं कारण असं आहे की नामस्मरणामध्ये आपण काहीतरी रुटीन म्हणतो आहे असं वाटतं, आणि विश्वप्रार्थनेमध्ये आपल्याला आपण काय म्हणतो आहोत, का म्हणतो आहोत, त्याचं फळ नेमकं काय मिळणार आहे, ते कसं मिळणार आहे, हे सगळं आपल्याला सद्गुरूकडून किंवा पुस्तकातून आम्ही जे विषय मांडलेला आहे त्यातून कळत असतं. आणि म्हणून प्रार्थना म्हणायला त्यांना जो जोर येतो तो एरवी नामस्मरण करायला येत नाही, असा अनुभव अनेकांचा आहे, अनेकांचा. आणि ही जी विश्वप्रार्थना जी आहे, या विश्वप्रार्थनेने गरिबांचं तर कोट कल्याण झालं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, गरिबांचं कोट कल्याण झालं. तुम्ही म्हणा गरिबांचं कोट कल्याण का झालं? गरीब माणसं जी असतात ना त्यांना कशाचाच आधार नसतो. गरीब माणसाला कशाचाच आधार नसतो. लोक म्हणतात देवाचा आधार म्हणून, पण त्यांना देवाचाही आधार नसतो. कळलं की नाही की गरीब लोकांना कोणाचाच आधार नसतो. पण ह्याच गरीब लोकांनी जर ठरवलं की विश्वप्रार्थना म्हणायची, त्यांची परिस्थिती सुधारत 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 जाते. त्याचं वर्णन मगाशी एका वक्त्याने केलं या ठिकाणी. असे अनेक आहेत आमच्याकडे, असे अनेक नामधारक आहेत, नामस्मरण करणारे आहेत, विश्वप्रार्थना म्हणणारे आहेत. त्यांचा अनुभव आहे की विश्वप्रार्थना म्हणता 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 आतमध्ये ते बदलत गेले, बाहेर त्यांची परिस्थिती बदलत गेली, सुधारत गेली. तुम्ही आत बदला, बाहेरची परिस्थिती सुधारते की नाही ते करून बघा. आम्ही असं सांगत नाही की हे तुम्हाला मेल्यानंतर मिळेल, अमुक मिळेल, जन्ममरणातून सुटका होईल. हे मेल्यानंतरच्या गोष्टी आम्ही बोलतच नाही. आमचं बोलणं याच देही, तुकाराम महाराज, याच देही याच डोळा, भोगी जे मुक्तीचा सोहळा. या जन्मी इथेच आताच, कळलं की नाही? म्हणजे या जन्मी मरेपर्यंत पण वाट बघायची इच्छा नाही. आजपासून करायला सुरुवात करा, उद्यापासून अनुभव होईल.
फक्त विश्वप्रार्थना रिकामपणी म्हणायची. मी तुम्हाला कामधंदा सोडून म्हणा सांगत नाही, रिकामपणी म्हणायची विश्वप्रार्थना. त्या विश्वप्रार्थनेमध्ये काय आहे? नामस्मरण आहे आणि पुन्हा सुंदर विचार आहे, चांगली इच्छा आहे, चांगलं बोलणं आहे आणि चांगलं करणं आहे. हे ईश्वरा म्हणून आम्ही पहिलं ईश्वराचं स्मरण करतो. <coughs> सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, म्हणजे बघा चांगला विचार दिला. सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, प्रार्थना केली. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, चांगली इच्छा प्रकट केली आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, देवाची पुन्हा प्रार्थना केली, पसायदान मागितलं देवाजवळ. आणि संबंध प्रार्थना म्हणणं म्हणजे सुंदरपैकी कृती झाली, म्हणून शुभ चिंतन झालं, शुभ इच्छा झालं, शुभ बोलणं झालं, शुभ करणं झालं, चारी गोष्टी त्याच्यामध्ये आहे. म्हणून याचा अनुभव लोकांना येतो की ही जी विश्व प्रार्थना जी आहे ती आम्ही निर्माण केली, त्याचं कारणच हे आहे की त्यात नामस्मरण आहे, चांगले विचार आहे, चांगलं बोलणं आहे, चांगली इच्छा आहे, चांगलं करणं आहे, सगळं त्याच्यामध्ये ऑल इन वन म्हणतात तसं आहे. म्हणून या विश्व प्रार्थना म्हणता म्हणता अनेक लोकांचं इतकं कल्याण झालं, इतके कल्याण झालं की दारू पिणाऱ्या लोकांनी दारू सोडली, मुलं अभ्यास करत नव्हती ती अभ्यास करू लागली, नवरा बायकोची भांडणं होती ती त्यांची भांडणं मिटली, लोक आत्महत्या करायला निघाले होते ते त्यापासून परावृत्त झाले. अशा अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी या विश्वप्रार्थनेतून लोकांना अनुभवायला लागल्या. आणि ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की जे गरीब लोक असतात त्यांना कसलाच आधार नसल्यामुळे, आणि इथे त्यांना एक पैसा खर्च नाही, विश्वप्रार्थना म्हणण्यासाठी पैसा खर्च नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, हे पै तुम्हाला करायला जे सांगतात त्याला पैसा खर्च नाही, एक पैसाही खर्च नाही, कळलं की नाही? म्हणून ही प्रार्थना गरीब लोक सहज म्हणू लागले, त्यांना त्याचे फायदे मिळू लागले. मला सांगायचा मुद्दा असा, श्रीमंतांना सुद्धा, श्रीमंतांना सगळं असतं पण सुख नसतं, शांती नसते, समाधान नसतं, त्यांना सुद्धा या विश्वप्रार्थनेने या गोष्टी मिळू लागतात. विश्वातल्या प्रत्येक माणसाला याची गरज आहे आणि म्हणून त्यांनी जर हे म्हटलं ना तर त्याचा फायदा होईल, कुटुंबाचा फायदा होईल, समाजाचा फायदा होईल, राष्ट्राचा फायदा होईल, विश्वाचा फायदा होईल. म्हणून हे जे विश्वप्रार्थनेचं हे जे सुदर्शन चक्र आम्ही जे समाजामध्ये सोडलेलं आहे, ते चक्र समाजामध्ये ज्या अनिष्ट गोष्टी आहेत त्यांचा संहार करतं, लोकांचा संहार करत नाही.
जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र. ही जी व्यंकटी आहे ना, ती आम्ही सुदर्शन चक्र सोडून मोडून काढतो. आणि म्हणून घरामध्ये आनंद, समाजामध्ये आनंद, सर्व ठिकाणी आनंदी आनंद निर्माण करण्याचं सामर्थ्य तुझ्यामध्ये आहे. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.